सांगली लोकसभेच्या जागेबाबत अजूनही महाविकास आघाडीत बिघाडीच आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेल्यानं काँग्रेस नेते नाराज आहेत. सांगलीच्या जागेचा फेरविचार करा अशी कळकळीची विनंती काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी मविआच्या नेत्यांकडे केली आहे.
एकाची
विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांनी सांगलीच्या पलूसमध्ये पत्रकार परिषदही घेतली.
सामोरे जाण्याचा त्यात कुणालाही दुमत असता कामा नये, कुणालाही शंका असता कामा नये की आज महाविकास आघाडी म्हणून जे काही सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जी काही लढाई चालू आहे, त्या लढाईत आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
काँग्रेस हा स्वातंत्र्यापासून काँग्रेसचा सांगली हा स्वातंत्र्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला, तेव्हा काँग्रेसच्या जागेवरनं लढण्यासाठी काँग्रेसचे नेते इथं ठाम आहेत.
परंतु काँग्रेस पक्षाची ही जागा एक सकारात्मक असा मार्ग कसा निघेल ह्यासाठी आज या क्षणाला आणि येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आशा धरून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि याच्यासाठी महाविकास आघाडीने ह्या बाबतीतला एक पुनर्विचार करावा आणि जो काही वस्तुस्थिती आहे सांगली जिल्ह्यातली ही समजून घेऊन त्याच्या बाबतीत आजही काँग्रेस पक्षाला ही जागे देण्याबाबतीत काहीतरी निर्णय करावा अशी आमची एक नम्र विनंती राहणार आहे. तरीसुद्धा येणाऱ्या काळात आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि त्याच्या बाबतीतली कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊ, एवढंच मला या ठिकाणी आज सांगायचं आहे.